त्या मुख्यमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, परांड्यामध्ये कार्यक्रम आहे, अ, धाराशिवमध्ये कार्यक्रम, कशी रूपरेषा असणार आहे, कसा दौरा आहे नेमका?
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब लातूर येथे त्यांचं पहिल्यांदा प्रथम प्रयाण होणार आहे. तिथून चॉपरनं, आपण हेलिकॉप्टरनं म्हणू शकतो, हेलिकॉप्टरनं ते परांडा येथे त्यांचं आगमन होणार आहे. परांड्यामध्ये लाडकी बहीण योजना जे शासकीय कार्यक्रम आहे तिथं तो कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमानंतर दीड ते दोन वाजता चॉपरनं ते धाराशिव येथे त्यांचं आगमन होणार आहे. धाराशिव येथे आगमन होऊन त्या कार्यक्रमाला हातलाई मंगल कार्यालय येथे शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांचे प्रवेश व लोखंडी फलकाचे पूजन हे दोन कार्यक्रम तिथं आपण दोन वाजता तो कार्यक्रम आहे आणि चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपेल. परत नंतर ते चॉपरनं लातूर उस्मानाबादहून धाराशिवहून लातूरला जाणार आहेत.
मेळाव्याची कशी कशी तयारी नेमकं?
मेळाव्याची पूर्ण तयारी झालेली आहे आमच्या इथे आणि मेळाव्याच्या माध्यमातून दहा ते बारा हजार शिवसैनिक या कार्यक्रमात हजर राहणार आहेत आणि या सैनिकांचे बऱ्यापैकी जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर म्हणजे शाखांचे समूहांचे प्रवेश होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक महिना दीड महिन्यामध्ये या मतदारसंघातील धाराशिव कळंब मतदारसंघातील जवळजवळ सगळेच प्रवेश आपण करून घेणार आहोत.
येस.